ईट का जवाब पत्थर से देंगे असं म्हणत म्हणत आज बीडमधलं वातावरण अतिशय उग्र रूप घेताना पाहायला मिळतंय. म्हणजे एकीकडं या महाराष्ट्रामध्ये बीडनं अनेक मोठे नेते मंडळी दिले, अनेक संत दिले, आज त्याच बीडमध्ये बॅनरवरून वाद होत आहेत. याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. म्हणजे एकीकडं पोखरीमध्ये संघर्षयोद्धे manoj jarange patil यांचं बॅनर फाडून कुणाला समाधान मिळणार आहे? आज समाजामधले काही अशा अदृश्य शक्ती आहेत, ते मुद्दामहून ओबीसी विरुद्ध maratha हा वाद पेटवण्याचं काम करत आहेत. त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही फक्त जरांगे पाटलांचा बॅनर फाडला नाही, त्यात छत्रपती शिवराय देखील आहेत, त्यांचा देखील तुम्ही बॅनर फाडलाय. दुर्दैवानं आज जर महापुरुष वरून तुम्हाला बघत असतील तर तुमच्या इतके महानालायक आणि मूर्ख आपणच असू असं ते देखील म्हणत असतील. कारण या महाराष्ट्रामध्ये आज महापुरुषांच्या वाटेवर आपण चालतो आहोत का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मित्र हो नमस्कार. विचारांची लढाई जेव्हा विचारानं लढणं शक्य नसेल तेव्हा हातामध्ये दगडधोंडे घेऊन त्या लढाईला बदनाम करण्याचं कारस्थान सध्या जोरात सुरू आहे. प्रकरण आहे beed जिल्ह्यामधलं. बीडमधल्या पोखरी येथे संघर्षयोद्धे manoj jarange patil यांचा बॅनर काही अज्ञात तरुणांनी फाडलेला आहे. त्या बॅनरवरती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांचे देखील फोटो होते. खरं तर या महापुरुषांच्या फोटोला हात लावण्याचं काम ज्या नराधमानी केलेलं आहे, महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही. कारण मित्रांनो, याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं आणि अठरा पगड जातीच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच महाराष्ट्रामध्ये आज त्यांचेच फोटो जर फाडले जात असतील तर याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. सध्या बीडमध्ये बॅनर फाडाफाडी जोरात सुरू आहे. एकीकडं पोखरीमधलं उदाहरण ताजं असताना दुसरीकडं भोगलवाडी फाट्याजवळ लावण्यात आलेलं मुंडे साहेबांचं बॅनर देखील काढण्यात आलेलं आहे. दुर्दैव असं आहे की ज्या महापुरुषांनी आपल्याला विचार दिला त्या विचारावर आपण चालतो का, हा सगळ्यात मोठा सवाल असताना आज महापुरुषांचे बॅनर नेमके कोण फाडतंय याचा विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. संघर्षयोद्धे manoj jarange patil यांनी नेहमीच महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या maratha समाजाला शांततेचा संदेश दिला आहे. जे काही होईल ते शांततेच्या मार्गाने करा असं manoj jarange patil नेहमी सांगत असतात. एकीकडे त्यांचा चलो मुंबई हा जो बॅनर आहे तो कुणी फाडला याचं उत्तर देखील येणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच manoj jarange patil यांच्या टीममध्ये सोशल मीडियामध्ये काम करत असलेले आमचे मित्र आदरणीय ज्ञानदेव काशीद यांचं जेव्हा मी लाईव्ह पाहिलं त्यात त्यांनी असं सांगितलं की काही लोक काही लोक आपले स्वतःचेच बॅनर फाडण्याचं काम करत आहेत, याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतं नाही. म्हणजे समाजातलं वातावरण खराब व्हावं, म्हणजे maratha विरुद्ध ओबीसी हा वाद लागावा आणि महाराष्ट्र पेटावा असं काहींना वाटतंय, याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. खरं तर विचारांची लढाई ही विचारानं लढणं गरजेचं आहे. आज beed जिल्ह्यामध्ये जर आपण पाहण्याचं काम केलं तर beed जिल्ह्यामध्ये मुंबईवरून आलेल्या आंदोलकाला देखील मारहाण करण्याचं काम झालेलं आहे. याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. म्हणजे माणूस कोणताही असू द्या, आज माणसाकडं माणूस म्हणून बघणं ही काळाची गरज आहे. एखादा समाज त्याच्या हक्काची लढाई लढत असताना त्याच्या हक्काच्या लढाईमध्ये आपण जाऊन आपलं तुंतुनं वाजवणं दुर्दैव आहे. तुम्ही तुमच्या हक्काची लढाई लढा, पण ती लढाई न्यायाची असली पाहिजे, ती लढाई संविधानिक मार्गाने असायला हवी असं आमचं प्रामाणिक मत आहे. जरांगे पाटलांच्या बॅनरला हात लावायच्या अगोदर त्या बॅनरवरती छत्रपती शिवरायांचा देखील फोटो आहे याचं भान त्या समाजकंटकांना असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस मुंडे साहेबांचा देखील बॅनर खाली काढला जातो त्यावेळेस त्या बॅनरवरती संत भगवान बाबा यांचा देखील फोटो आहे याचं देखील भान आता समाजकंटकांनी ठेवणं गरजेचं आहे. महापुरुषांनी एकत्र यायचा विचार दिला आणि त्याच महापुरुषांना आज आपण खाली खेचून त्यांचेच विचार पायदळी तुडवण्याचं काम करतोय, याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. आजपर्यंत आपण जर मनोज जरांगे पाटलांची जेवढे लाईव्ह पाहिले, जेवढी भाषणं ऐकली, सभा ऐकल्या, त्यावेळेस manoj jarange patil सांगतात की आपल्याला लढाई ही न्यायानं लढायची आहे, समतेनं लढायची आहे, शांततेनं लढायची आहे. या शांततेमध्ये कुणी जर अशांतता पसरवत असेल तर याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. छत्रपती शिवरायांनी याच महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य उभं केलं. तेच स्वराज्य आज धोक्यात आणण्याचं काम काही लोक करतायत. बोक्यांना मला सांगायचंय की तुम्ही एक दिवस येता, सभा घेता, सभा घेऊन जाता. सध्या maratha विरुद्ध ओबीसी वाद लावण्याचं काम काही बोके मंडळी करत आहेत. त्या बोक्यांना मला सांगायचंय, तुम्ही फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांचे खरे जर अनुयायी असाल, त्यांच्या विचारांचे जर खरे वारसदार असाल तर महाराष्ट्रामध्ये maratha विरुद्ध ओबीसी हा वाद लावण्याचं काम तुम्ही केलं नसतं. तुमच्यासारखे नतभ्रष्ट तुम्हीच आहात. कारण याच महाराष्ट्रामध्ये एकीकडे जरांगे पाटलांच्या भाषणाचा मी विचार केला तर जरांगे पाटलांनी maratha विरुद्ध ओबीसी हा वाद कधीच लावला नाही. जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या हक्कासाठी लढाई लढली, न्यायासाठी लढाई लढली आणि ती संविधानिक मार्गाने लढली. हा माणूस समाजासाठी आठ आठ दहा दहा दिवस उपाशी राहतो. तुमच्यासारखा आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये सभा घेत फिरता, ओबीसी महाएल्गार म्हणता आणि या महा ओबीसी महाएल्गारमध्ये तुम्ही कोणतं विष पेरताय? म्हणजे तुमचं विष ऐकून महाराष्ट्रामधले ही सगळी जी फळी आहे, अठरा पगडतीची काम करणारी फळी, ती उद्ध्वस्त होण्याचं काम सुरू आहे. बोके, तुम्हाला महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. मित्रांनो, पोखरीमध्ये घडलेली घटना असेल किंवा भोगलवाडी फाट्यावर घडलेली घटना असेल, या दोन्ही घटना अतिशय निंदनीय आहेत. जेणेकरून महाराष्ट्रातली चळवळ, महाराष्ट्रातली विचारांची चळवळ नष्ट करण्याचं काम काही अदृश्य शक्ती करत आहेत. मला त्या अदृश्य शक्तींना सांगायचं आहे, तुम्ही हजार सभा घ्या, तुम्ही हजार महाएल्गार मेळावे घ्या, परंतु या मेळाव्यामधून तुम्ही विष पेरू नका. समतेचा संदेश द्या, माणुसकीचा संदेश द्या, मानवतेचा संदेश द्या आणि तुमच्या हक्कासाठी तुम्हाला लढाई करायची असेल तर तुम्ही न्यायानं करा, संविधानिक मार्गाने करा, तर तुम्हाला यश मिळेल. महाराष्ट्र अशा विचारांच्या लढाई ज्यावेळेस विचारानं लढेल तेव्हा महाराष्ट्रातला प्रत्येक मावळा तुमचं हार्दिक स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, बीडमध्ये जे बॅनर फाडाफाडी आहे ही अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय निंदनीय आहे.
एकामेकांचा राग काढत असताना त्यापुढे त्यामध्ये आपण महापुरुषांचा देखील बदनामी करतो आहोत आणि महापुरुषांची बदनामी थांबवावी यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये निश्चित नोंदवा आणि आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर अशाच व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.